नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण 24वे. घंटा झाली. येणाऱ्या गाडीचं इंजिन दूर दिसू लागलं. ते जवळजवळ सरकू लागलं. आकारानं मोठं दिसू लागलं. धडाड धडाड करीत वासुदेवाच्या अंगावरून गेलं. डबे गेले. वासुदेवानं निरखून पाहिलं. एका खिडकीतून वाकला नीलकंठ सिगरेटचं थोटूक फेकून देताना त्याला दिसला. बिंबा दिसली नाही. फर्स्ट क्लासचा तो डबा जरा पुढे गेला म्हणून वासुदेवानं झपाझप पावलं टाकली. लोकांची एकच गर्दी उडाली. नीलकंठ ज्या डब्यात होता तो स्थिर झाला. डब्याच्या दारात नीलकंठ आलेला दिसला. वासुदेवाला पाहताच तो हसून ओरडला, हॅलो. वासुदेव मनाशी म्हणाला, पूर्वी कदाचित मी याला भेटलो, पण यानं ओळख ठेवली आहे म्हणायची. झालेल्या त्या भेटीत वासुदेवानं त्याची खूप निर्भत्सना केली होती. खरं म्हणजे वासुदेव दिसताच नीलकंठाच्या चेहऱ्यावर नाराजी दिसावयास हवी होती, परंतु हॅलो म्हणताना तो हसला. तो मोठ्या खुशीत असला पाहिजे. त्याची सफर मजेची झाली असली पाहिजे. बिंबा होती ना त्याच्याबरोबर, मग मजेला काय तोटा. ज्या प्रसंगी वासुदेवानं नीलकंठाची भेट घेतली होती त्या प्रसंगी दोघांचं मोठंच भांडण झालं होतं. वासुदेवानं पुन्हा पुन्हा त्याला म्हटलं होतं, बिंबाची अवस्था एखाद्या रखेलीसारखी केली आहेस. तिचा नवरा स्वस्थ बसेल, मी बसणार नाही. नीलकंठ हसून म्हणाला होता, तुझ्या भांडण्याच्या सोयीसाठी रखेली हा शब्द तू वापर वापर वाटलं तर, पण बिंबाची अवस्था तशी नाही. तिचं आणि माझं एकमेकावर प्रेम आहे. वासुदेव म्हणाला होता, तुझ्याशी वाद घालायचा नाही मला. मला एवढंच समजतं की बिंबा एका साधू वृत्तीच्या माणसाची बायको आहे आणि ती घरी परत आलीच पाहिजे. आलीच पाहिजे तर खुशाल घेऊन जा. मी काय तिला धरून ठेवली आहे? एक प्रकारे तिला धरूनच ठेवले आहेस, त्यामुळेच तिचे डोळे उघडत नाहीत. मग तू कशाला तिच्या भानगडीत पडतोस? वासुदेव म्हणाला होता, तिची भ्रष्टता मला बघवत नाही. ती मला प्रिय आहे. माझं तिच्यावर प्रेम आहे. नीलकंठ मोठ्यांदा हसला. <laughs> वाटलंच होतं मला, तुला ती हवी आहे आणि म्हणून माझ्याकडून. नीलकंठ, जीभ सांभाळून बोल.
जीभ सांभाळून बोलता यायचं नाही मला. आणि तू काय आपली जीभ ताब्यात ठेवून बोलतो आहेस? हे बघ, तू आल्या वाटेनं जावंस हे चांगलं. दात ओठ खात वासुदेव म्हणाला, असं वाटतं की तुला चाबकानं फोडून काढावं. माणूस नाहीयेस तू, हैवान आहेस, हैवान. समजलं समजलं, उगीच ओरडून किंचाळून तमाशा करू नकोस. जा जा, पुन्हा माझ्याकडे येऊ नकोस. ठीक आहे, जातो. वासुदेव त्याच्यापुढून दूर झाला होता. दारात पुन्हा थबकून वळून त्यानं म्हटलं होतं, बिंबाचा आणि तुझा संबंध थांबला तर ठीक, नाहीतर याद राखून ठेव, माझ्याशी गाठ आहे. तो बाहेर पडला होता. नीलकंठाचं हसणं त्याला पाठीमागून ऐकू आलं होतं. या प्रसंगाची आठवण वासुदेवाला होती, परंतु नीलकंठाला नसावी. असती तर तो हॅलो म्हणून वासुदेवाकडे पाहून हसला नसता. नीलकंठाच्या मनात एवढंच आलं असावं, या माणसाला मी पूर्वी कुठेतरी पाहिलंय, गाडीवर कोणातरी भेटायला आला असेल. वासुदेवाकडे पाहून तो हसला तो एवढ्याच अर्थानं. वासुदेवाकडं त्यानं अधिक लक्ष दिलं नाही. लाल डगलेवाले दोन हमाल डब्यात शिरले. त्यांना तो आपलं सामान दाखवू लागला. त्याची पाठ दाराकडे झाली. खिशातल्या पिस्तुलावर वासुदेवाच्या बोटांची पकड घट्ट झाली. परंतु तो मनाशी म्हणाला, याला असा पाठमोरा मारायचा नाही, समोरासमोर गोळी घालायची आहे. त्यानं मोठ्यांदा हाक मारली, नीलकंठ! नीलकंठानं पाठ फिरवली आणि तोंड वळविलं. वासुदेवानं झटकन विचार केला, गोळी झाडण्याच्या आधी याची आपल्याला खूप निर्भर्त्सना करायची आहे, त्याचा गुन्हा त्याला सांगायचा आहे. परंतु आपण भांडत तंडत बसलो तर लोक जमा होतील, आपलं कामच फसेल. शक्य तितकं कमी बोलायला हवं, जे करायचं ते झटपट उरकायला हवं अर्ध्या क्षणात. असा विचार करून त्यानं पुन्हा हाक मारली, नीलकंठ! नीलकंठ हसला. मला वाटतं मी तुम्हाला ओळखतो, असं पुटपुटत तो दारातून खाली उतरू लागला. वासुदेव ओरडला, खबरदार, खाली उतरू नकोस, दारातच उभा राहा. नीलकंठ चपापला, उभा राहिला. वासुदेवाकडे आश्चर्याने बघू लागला. वासुदेव घाई घाईनं बोलू लागला, बिंबासारख्या बायकांना बिघडवणाऱ्या तुझ्यासारख्या पुरुषांना आपलं पारिपत्य करणारं कोणी नाहीच असं वाटतं. पण मी तुला शासन करायला आलो आहे. या क्षणी जगातून तुला नाहीसा करणार आहे मी. या अखेरच्या क्षणाला जरी देवाचं नाव घ्यायचं असेल तर घे. आटप. शेवटचा शब्द बोलता बोलताच त्यानं झटकन रिव्हॉल्वर काढलं आणि त्याच्यावर रोखलं. दुसऱ्या क्षणी ठो असा आवाज आला. पत्र्याचं उंच छप्पर असल्या त्या मोकळ्या जागेत तो आवाज घुमला. डब्याच्या दारात उभा राहिला नीलकंठ एकदम छातीवर दोन्ही हात ठेवून कोसळला. तो खालच्या फरशीवर पालथा पडला. वासुदेव पुढे झाला. खाली वाकून त्यानं नीलकंठाला उतानं केलं. त्याच्या अर्धवटच उघड्या डोळ्यांच्या नजरेत नजर मिसळून तो म्हणाला, मी पूर्वीच तुला सांगितलं होतं, याद राख. तुला ती थट्टा वाटली होती. माझ्या हातून तुला मरण यायचं होतं. मर मर आणि पुन्हा माझ्या समाजात जन्म घेऊ नकोस. त्यानं नीलकंठाचं लुळं शरीर तसंच टाकून दिलं आणि बिंबा अजूनही कशी डब्यातून खाली उतरली नाही अशा आश्चर्यानं डब्याच्या दाराकडे तो वळला आणि बघू लागला. त्याला बिंबा कुठे दिसेना. तो मनातल्या मनात ओरडला, बिंबा कुठे आहेस? बिंबा कुठे आहे? त्यानं वळून पाहिलं तो पिस्तुलाचा आवाज ऐकून धावत आल्या लोकांची गर्दी त्याच्या भोवती जमली होती. मर गया, मारा गया बिचारा. किसने मारा? धरा धरा धरा, पकडा, असे उद्गार निघाले. गर्दीतल्या एका स्त्रीनं मोठ्यांदा किंकाळी फोडली. आणखी लोक धावत आले. कोलाहल वाढला. पोलिसांच्या शिट्या वाजल्या. धावत आल्या शिपायांच्या लठ्ठ जाड वाहना फरशीवर वाजल्या. कोणीतरी वासुदेवाला हिसडलं आणि म्हटलं, हा बघा खुनी. त्याच्या हातातनं पिस्तूल हिसडलं गेलं. कोणीतरी त्याला घोगऱ्या आवाजात विचारलं, तूच गोळी झाडलीस काय? वासुदेवानं उत्तर दिलं नाही. त्याच्या मनात फक्त एकच प्रश्न उठत होता, बिंबा कुठे आहे? बिंबा कुठे आहे? पंचनामा वगैरे सारे विधी आटपले. कुणीतरी त्याला म्हटलं, चल. वासुदेवानं पाहिलं तो त्याचे दोन्ही हात गुंतलेले होते. त्याभोवती हातकड्या पडल्या होत्या. त्यानं पाऊल उचललं. नीलकंठाचं मृत शरीर त्याच्या पुढेच पडलं होतं. त्यानं एकदम त्वेषाने त्याला ठोकर मारली. त्याबरोबर मागून कोणी त्याला गच्चांडी दिली. त्या गोष्टीची त्याला चीड आली नाही. तिचा त्याला अपमान वाटला नाही. असल्या क्षुल्लक मानापमानाच्या गोष्टींपलीकडे तो आता गेला होता. जे करायचं होतं ते त्यानं केलं होतं. तो कृतकृत्य झाला होता. पोलिसांबरोबर पावलं टाकता टाकता तो मनाशी फक्त म्हणत होता, बिंबा कुठे आहे? बिंबा कुठे आहे?
हाच प्रश्न मनाशी करीत त्यानं लॉकअपमध्ये किती घटका घालवल्या ते त्याचं त्यालाच कळलं नाही. त्याचं मन शांत होतं, प्रसन्न होतं. त्याला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर हवं होतं, बिंबा कुठे आहे? बिंबा कुठे आहे? रात्री केव्हा तरी लॉकअपचं दार उघडल्याचा आवाज झाला. कोणीतरी त्याला म्हटलं, बाहेर ये. तो उठला आणि बाहेर आला. तुझ्या भेटीला कोणीतरी आला आहे, असे शब्द त्याला ऐकू आले. त्याच्या मनात एकदम आलं, बिंबा तर आली नसेल? तो झपझप चालू लागला. भेटच्या जागेत त्याने पाऊल टाकलं तेव्हा त्याला बिंबा दिसली नाही, भूषण दिसला. वासुदेवाने पुढे येताच भूषणनं त्याच्या गळ्यात हात टाकले आणि तो म्हणाला, हे काय केलंस? त्याच्या आलिंगनानं वासुदेवाला फार बरं वाटलं. तो हसला आणि म्हणाला, बरोबर केलं. तुला कळायचं नाही ते, पण मी जे केलं ते करायलाच हवं होतं. त्याच्या गळ्याभोवतालची मिठी काढून भूषण दूर झाला आणि मला पटत नाही, मला पटत नाही अशा अर्थानं त्यानं मान हलवली. वासुदेवानं विचारलं, बिंबा कुठे आहे? भूषण हलकेच म्हणाला, घरी. अत्यानंदाची सुखकारक उर्मी वासुदेवाच्या अंतकरणात उठली. त्यानं हसून विचारलं, बिंबा आली घरी? नाही, गेली, देवाघरी गेली. दोन्ही हातांनी त्याच्या अंगावरचा सदरा ओरबडल्यासारखा पकडून वासुदेवानं विचारलं, म्हणजे म्हणजे काय म्हणतोस? भूषणनं एक पाकिट पुढे केलं आणि म्हटलं, तिचं हे पत्र वाच. इथल्या अधिकाऱ्यांना मी हे दाखवलेलं आहे. तुला हे वाचायला द्यायला त्यांची परवानगी आहे. हाती घेतलेल्या पाकिटातून आतले कागद काढता काढताच वासुदेवाच्या डोळ्यांतून अश्रू उकळू लागले होते. त्यानं कागद वाचण्यासाठी धरले. त्याला काही दिसेना. त्यानं कुडत्याच्या बाहीनं डोळे पुसले. कागदावरची अक्षरं त्याला हळूहळू दिसू लागली. प्रिय भूषण, हे पत्र तुझ्या हातात पडेल तेव्हा या जगातून मी गेलेली असेन. या जगाचा कायमचा निरोप घेण्याचं ठरवण्यापूर्वी मी या सगळ्या गोष्टींचा पुष्कळ विचार केला.
मी जे ठरवलं तेच बरोबर आहे याबद्दल माझी खात्री पटली आहे. तुझ्याकडे परत यावंसं मला फार फार वाटलं. तू माझा प्रेमानं स्वीकार करशील याबद्दल मला शंका नाही. मला शासन करण्याचा विचार तुझ्या मनात कधी देखील आला नाही, आत्ताही येणार नाही. परंतु माझ्या चुकीचं प्रायश्चित माझं मीच घ्यायला हवंय. माझा गुन्हा इतका अक्षम्य आहे की इतर कुणाकडून मला शासन झालं नाही तरी माझं मीच ते करून घ्यायला हवं. माझे प्राण नाहीसे करणं एवढंच शासन माझ्या हातात आहे. ते आनंदानं भोगण्याची तयारी मी केली आहे. आताशा मी कोणत्या जागेत आहे मला माहीत नाही. नीलकंठानं मला बंदिस्त करून कोंडून ठेवलं आहे. माझ्यावर पहारा आहे. पहारेवाल्याला वश करून घेऊन हे पत्र पोस्टात पडेल अशी व्यवस्था मी केली आहे. नीलकंठ उटीला गेला आहे. आपल्या बंगल्याच्या मागे जसा समुद्र आहे तसाच तसाच या जागेच्या मागेही आहे. रात्रीच्या शांत वेळेस त्याच्या लाटांचा आवाज ऐकला की त्या मला बोलावीत आहेत असा मला भास होतो. मी त्यांना जबाब देते, येते येते, तुमच्या कुशीत कायमची झोप घेण्यासाठी येते. आत्ताशा माझ्या मनाची जी अवस्था झाली आहे ती शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही. पूर्वी असा एक काळ होता की पश्चाताप हा शब्द मला माहीत नव्हता, परंतु आता माझं अंतःकरण अष्टप्रहर पश्चातापानं जळत आहे. मी किती भ्रष्ट झाले आहे याची जाणीव मला अहर्निश घायाळ करीत आहे. माझं शील गेलं आणि आता आता माझं स्वातंत्र्य देखील गेलं. एका एका दुराचारी पाषाण हृदयी माणसाची मी गुलाम झाले आहे, बटीक झाले आहे. माझ्या शरीराची विटंबना झालेली आहे. अंतकरणाचे इतके तुकडे झाले आहेत की आता अंतकरण म्हणून काही शिल्लक आहे की नाही याची शंका आहे मला. माझ्या देहाची मला किळस किळस आली आहे. हे जीणं मला नकोसं झालं आहे. तू मला क्षमा करशील आणि पूर्वीच्याच प्रेमानं माझा स्वीकार करशील हे मला माहीत असूनही तुझ्याकडे मला येववत नाही आहे. फार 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 शरम वाटते मला. म्हणून आता या जगातून नाहीसं व्हायचं मी ठरवित आहे. अथांग सागराच्या पाण्यात माझ्या या विचित्र आयुष्याचं मी विसर्जन करणार आहे. जन्मभर मी श्रीमंतीचा हव्यास केला. ज्या सागराच्या पोटात अनंत रत्न आहेत, चमत्कार आहेत, तेज आहे, प्रकाश आहे, त्या सागरापेक्षा अधिक श्रीमंतीचं स्थान दुसरं कुठलं असेल? त्या त्या श्रीमंतीत मी अखेरचा विसावा घेईन.
स्वर्गात माझे काका मला भेटतील. तू, वासुदेव, माझी ताई कुसुम, तुम्हा सगळ्यांपासून मी दूर जात आहे, परंतु मी तुमची वाट पाहत राहीन. मला जितकी चांगली आई मिळाली तितकी चांगली आई माझ्या कुसुमला मिळाली नाही. हे केवढं केवढं दुर्भाग्य. परंतु तिची माझी स्वर्गात भेट होईल तेव्हा मी चांगली झालेली असेन. तू कधीच माझ्यावर रागावला नाहीस, यापुढेही रागावू नकोस. वासुदेवाचा माझ्यावर फार राग आहे. त्याला सांग की जिथे राग, द्वेष, लोभ, पाप, पुण्य सगळं संपतं अशा ठिकाणी मी जात आहे, देवाच्या घरी. मी अत्यंत शांत, संतुष्ट मनानं तुमचा सगळ्यांचा निरोप घेत आहे. मात्र माझ्या मनातल्या एका प्रश्नाचं उत्तर मला अजूनही सापडलेलं नाही. या मृत्यू लोकाची सीमा ओलांडून स्वर्गात शिरेन व देवापुढे उभे राहीन तेव्हा त्याला मी विचारणार आहे, या मनुष्य लोकात काही श्रीमंत आणि काही दरिद्री माणसं का असावीत? याला कोणता न्याय म्हणायचा? वासुदेवाच्या डोळ्यात आसवांची इतकी गर्दी झाली की त्याला कागदावरचा अक्षर मुळी देखील दिसेना. कुडत्याच्या बाहीनं डोळे पुसण्याचा विचार त्याच्या मनात आला नाही. डोळ्यांवाटे खुशाल पाणी वाहू दिलं. थरथर त्या डोळ्याने भूषणकडे बघून त्यानं खून केली. ती ओळखून भूषण त्याच्या अगदी जवळ सरकला. वेड्यात गुंतलेले दोन्ही हात उचलून ते वासुदेवानं भूषणच्या छातीवर ठेवले आणि भूषणच्या अंगावर आपलं मस्तक घाशीत तो पुटपुटला, बिंबा, बिंबा. धन्यवाद. आज इथे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित इशारा या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.